राजूरीतील जो साथीचा उद्रेक झालेला आहे त्या संदर्भामध्ये ज्या उपाययोजना प्रशासनाच्या वतीने करण्यात आल्या आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात दा आल्या दाढव या ठिकाणी आज मी स्वतः घेतला ग्रामीण जा रुग्णालयामध्ये जाऊनही त्या ठिकाणी असताना रुग्णांची विचारपूस केली आणि सद्यस्थितीमध्ये तर परिस्थिती आटोक्यामध्ये पर आणण्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला यश मिळालं मिळालं आहे साधारण दोनशे त्रेसष्ट गावातील विशेष करून जी मुलं आहेत प्रामुख्यानं शाळेत जाणारी मुलं आहेत ज्यांना ती लागण झालेली आहे आणि सांभाव्य जे निदान जे रोगाचे प्राथमिक दर्शन जे दिसते आहे ती वेळ झालेली आहे दुर्दैवान दोन मुलांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला याच्यामध्ये मुख्यतः दूषित पाण्याचा परिणाम आणि त्या पाणीपुरवठा योजनेच्या वितरणामध्ये कार्यपद्धतीमध्ये असल्या ग्रामसेवाकडून निष्कर्षपणा झाल्याचं प्राथमिकदर्शन दिसत आहे पण त्याच्या संदर्भात माननीय हो मुख्य कार्यकारी अधिकारी त्याच्यावर चौकशी करत आहेत आता या निमित्तानं आपल्या जो आपण ब्लड सॅम्पल पाठवलं होतं त्यामध्ये हेपेटायटिस ए असा त्याच्यामध्ये निष्कर्ष आलेला आहे पण हिंदूजी हॉस्पिटल सॅम्पल पाठवलं होतं पण त्या रुग्णाची स्थिती आता बरी आहे आता प्रभावी करता तज्ज्ञ डॉक्टरशी आता नेमणूक करण्यात आलेली आहे डॉक्टर आपण पाठवले बाहेरून नगरून त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे नर्सिंग स्टाफ बाहेरून बोलण्यात आलेला आहे ब्लड सॅम्पलला दोन दोन दिवस लागायचे आता प्रवरा मेडिकल ट्रस्ट तर हॉस्पिटलची आता मदत घेण्यात आलेली आहे की ताबडतोब सॅम्पल त्याच दिवसामध्ये लगेच अनॅलाईज होईल अशी एक यंत्रणा प्रवर हॉस्पिट हॉस्पिटलमध्ये आहे त्याकरता त्यांची मदत घेतली त्यांचे डॉक्टर आलेले आहेत लिव्हर स्पेशलिस्ट आहेत काही मेडिसिन एम डी मेडिसिन आहेत म्हणजे शासनाच्या एकूण व्यवस्थेला ते पूरक होणार आहे शासनामध्ये सुद्धा जे उपाययोजना केलेल्या आहे त्यात चांगल्या आहेत त्यामध्ये काही कुठल्या प्रकारची चल ढकलपणा झालेला नाही आहे खरं मग एक स्वतंत्र टीम तयार करण्यात आलेली आहे त्यामध्ये दहा वैद्यकीय अधिकारी आपण वेगळ्या याच्यातून पूल केलेले आहेत आणि वीस सी एच ओ मला वाटतं समुदाय अधिकारी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून घेतलेले आहेत आता घरोघरी लोणींचं वाटप असेल सगळ्या वॉटर सप्लाय स्कीमला टी सी एलचा वापर करण्याचा मुद्दा असेल किंवा मान्य जिल्हाधिकारी महोदयांना मी सांगितलं की असं सगळ्याच असे जे स्रोत पाण्याचे खराब झालेले आहेत जे तक्रारी आहेत तेव्हा राजूरच नव्हे संपूर्ण जिल्ह्याच्या पहिल्यांदा पहिल्या टप्प्यात या एका आठवड्यामध्ये सगळे पाण्याचे स्रोत त्यांना तपासायला सांगितलेले आहेत त्या त्या तसे तहशीदार जबाबदारी देऊन कारण घटना होण्यापूर्वी घटना घडल्यानंतर आपण उपाययोजना करतो पण घटना होऊ नये यासाठी ज्या उपयोजना करायच्या आहेत पाणी सॅम्पल तपासणं किंवा जे पुरवठा योजना सुरू आहेत त्याच्यामध्ये ते पी सी एल पावडर वापरणं किंवा मग ज्या उपाययोजना त्यासाठी स्वच्छ पाणी पुरवठा होण्याकरता करायचे आहेत त्याची जेवढी शेवटी सगळे रोगाची लागण त्याचं मुख्य कारण म्हणजे पिण्याचं पाणी आहे आता विशेष करून राजूरमध्ये तर या भागामध्ये असणारे जे कुपोषणाचा जो भाग आहे त्यांना मग एकतर ह्या कावीळमध्ये त्यांना ज्या त्यांना जे काही जेवण दिलं जातं मुलांना किंवा घरी जे अन्न जे दिलं जातं त्याला मर्यादा आहे तर विशिष्ट डाएट त्यांना देण्याची गरज आहे त्या संदर्भात सुद्धा आता आम्ही न्यूट्रिशनिस्ट जो आहे आपला सिव्हिल हॉस्पिटलचे न्यूट्रिशनिस्ट आहेत हॉस्पिटलच्या एकत्र बसून एक डायट प्लॅन तयार करून आपल्याला काही एखाद्या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून या रुग्णांना तरी आपल्याला पुरवठा करता येईल का एक दुसऱ्या आपण करतोय ग्रामसेवक पूर्ण वेळ आणि तलाठी हे ह्या संपूर्ण टंचाईच्या काळामध्ये एकूण राजूर नाही सगळ्या जिल्ह्यामध्ये टंचाईच्या काळापर्यंत तरी ते गावात जाऊन थांबले पाहिजे राहिले पाहिजे अशा प्रकारच्या सूचना आता देण्यात आलेल्या आहेत पदमा संदर्भात ती कार्यवाही होईल मला वाटतं ओतरूत राजू झालेली घटना गंभीर आहे तर काही त्याच्याबद्दल काही कोणी म्हणजे मला वेगळं मत असल्याचं कारण नाही आहे पण या घटनेची पुन्हावृत्ती होऊ नये या दृष्टीने आम्ही आता उपाययोजना करतो आहे आणि मला खात्री आहे की ज्या सर्व यंत्रणात कार्य झालेल्या आहेत त्यातून आपल्याला या संकटावर आपल्याला मात करता येईल याच्याबद्दल मला पूर्ण विश्वास आहे मुलींना आपला जीव गमावा लागला अनेक जणांवरती अजून उपचार सुरू आहेत कुठेतरी ग्रामपंचायत प्रशासन किंवा आरोग्य प्रशासनाचा हा हलगे हलगर्जीपणा दिसत नाही कुठेतरी जबाबदारी निश्चित कारवाईची गरज नाही म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी तिला परिषदेत सूचना दिलेल्या पर आहेत की याच्यामध्ये निष्काळजीपणा कोणत्या स्तरावर हो आहे एक जो ग्रामसेवक हो आहे तो अगोदर निलंबित झालेला होता पुन्हा याच्या निष्काळजीपणा प्राथमिक दिसतोय त्याचा पिसेर पावडर न वापरणं घाण पाण्याची चालणे ग्रामपंचायतीला ते दखलला देणं त्याच्यावर सुद्धा आता मला निलंबन झालं तर बटतर्फे केले त्याला परंतु आणखी याच्यामध्ये काय काय त्रुटी राहिल्या आहेत त्यामुळं प्रसंग प्रसंगाला सामोरं जावं लागतं याची सगळी चौकशी आता मुख्य कार्यकारी अधिकारी करताय पण मी म्हटल्याप्रमाणे आता कारवाई होत राहील पण भविष्यात अशा घटना होऊ नये यासाठी काय करता येईल या सुद्धा आपण लगेच त्याच्यामध्ये उपाययोजना करण्यामध्ये कार्यवाही सुरू केलेली आहे मंत्रिमंडळाची चौथीमध्ये मोठी बैठक होत आहे त्यासाठी कोट्यावधी रुपये रुपये खर्च करून मोठा सगळी तयारी सुरू आहे अशातच असा आरोप होतोय की एवढे सगळे कोट्यावधी रुपये खर्च करून जर मंत्रिमंडळाची बैठक होत असेल तर हे सरकार एखाद्या गावाला स्वच्छ पाणी पिण्यासाठी देऊ शकत नाही का मला वाटतं त्याचा संदर्भ असं आहे की जल जीवन मिशन सारख्या मोठ्या योजना आता गावोगावी सुरू आहेत जिल्हा परिषदेमार्फत सुरू आहेत एम जी एमार्फत सुरू आहेत आणि त्यामुळे मंत्रिमंडळाच्या बैठक होणं हे काय ते निरंतर चालत प्रतिक्र प्रक्रिया आहे ती आता दर मंगळवारी मुंबईला बैठक होतच आहे पण आज त्रिस शताब्दी वर्ष आपण साजरी करतो आहिल्या देवींचं आणि त्या तीस शताब्दी वर्षानिमित्तानं त्याला एक वेगळं महत्त्व आहे त्यांचं जे जन्मगाव आहे त्या ठिकाणी सिंबॉलिक अशा प्रकारची मंत्रिमंडळ बैठक झाली पण त्यांच्या कृती असणाऱ्या त्यां त्यांना एक आपल्याला मला वाटतं त्याला मानवंजन होईल आणि तुम्ही शेतमचा कार्यक्रम सुरू केला आहे त्यानिमित्तानं त्या चोंडीच्या भागाचा विकास स्मारकाचा विकास पाहिजे व्हावा अशा त्यामध्ये चर्चा होईल मला वाटतं काही वेगळ्या अर्थ काळ कारण नाही मंत्रिमंडळाची बैठक नेहमीच होतात मग एवढंच आहे की मुंबईच्या जावी चोंडीला पण घेतो धरणातील जे जिल्ह्यातील धरणं आहे त्याचा साठा कुठेतरी चाळीस टक्क्याच्या खाली आला आणि अनेक ठिकाणी जवळपास एकशे वीसच्या वर टँकर सुरू करायला लागले काय स्थिती जिल्ह्याची आहे दुष्काळाचं सावट सगळीकडे दिसत नाही उलट गेल्यावरची वर्षी वाटतं टँकर आपल्याला जास्त होते जवळजवळ अडीच तीनशे चारशे टँकर होते यावर्षी आता एकशे वीसच आहे पण धरणाचे एकूण साठ्यांचा जलाशयाचा आम्ही स्वतः आढावा घेतोय प्रत्येक कृष्णा खोऱ्यामध्ये असतील गोदावरी खोऱ्यामध्ये असेल बऱ्यापैकी त्याच्यावर नियंत्रण आणण्याचा प्रेकायशीर जो उत्साह कि होता किंवा त्याचा जो ज्या पद्धतीने गैरपा गैरवापर होत होता आता शेवटी जलशाळेचे साठे दुर्दैव यावर्षी उन्हाळ्याची तीव्रता एवढी आहे की पार्श्वभूमी झपाट्यानं होतं आणि त्यामुळे पाणी साठे कमी त्यावर परिणाम होतो पण हे असतानाही त्या त्या जिल्हा परिषदांनी त्या त्या जिल्हा प्रशासनाने आता उपयोजना करण्याची गरज आहे आपण जिल्ह्यामध्ये तशा प्रभावी उपायोजना केलेल्या आता की ज्यामध्ये टँकरच्या टँकर जरी पाणी पुरवठा होत असेल तर त्या नागरिकांना त्रास होणार नाही किंवा मग येणाऱ्या पुढच्या महिनाभरामध्ये आणखी काय काय गावांना पाणी टंचाई भासणार आहे काय उपाययोजना करावं लागतील त्याचा आपण एक आराखडा तयार केलेला आहे आणि नाही असं आहे की मिळवंड्याच्या डाव्याने उजव्या कालव्याची लांबी फार आहे मला वाटतं आमच्या संगमनेर तालुक्यातील काही शेतकरी त्या संदर्भात काही त्यांना भीतीच पाणी मिळणार नाही आता त्यांना आश्वासित केलेलं आहे आम्ही की एकदा ट्रेलपासून भरणे होत आले तुम्हाला पाणी मिळेल पण आम्ही बंद करणार नाही त्यामुळे त्यांनी आता मान्य केलेलं आहे पण काही लोक त्यामध्ये राजकारण करण्याचा प्रयत्न करतात त्यांना काही भासवायचा प्रयत्न करतात की तुम्ही आता दुसरा आमदार निवडून दिल्यामुळे तुम्हाला आता प्रश्न तुम्हाला त्यामुळे तुम्हाला प्रश्नदार झालेला आहे मला वाटतं एक काही राजकारण करण्याची जागा नाही आहे लोकशाहीच्या मंदिरामध्ये जे निर्णय लोक घेतात ते घेत राहतात परंतु या पाण्याच्या बाबतीमध्ये आता राजकारण करू नये विनाकारण शेतकऱ्यांच्या शेतकऱ्याला भडकवण्याचा प्रयत्न होतो पण मी शेतकरी मानसांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो तुमचं तुमचा जेवढा अधिकार तुमचा आहे तो खालच्या लोकांचा तेवढाच अधिकार आहे त्यांचं पाणी झालं की तुम्हाला पाणी द्यायचं असं त्यामुळं कोणाला कोणाला पाण्याच्या बा बाबतीमध्ये दुजाभाव करण्याचा दुजाभाव होणार नाही सूचना दिलेल्या आहेत स्वतःमध्ये त्याची माहिती घेतो नदीच्या कालव्यांच्या पाणी योजना आहेत आणि आपण जर बघितलं तर संगीत शहरातलं सगळं गटारीचं सारख्या ठिकाणी कचरा आहे अनेक गावांचं गटारी थेट पाण्यामध्ये नदीमध्ये सोडल्या जातात याच्यावरती तर ठोस उपाय काही केला जाणार की राज्यामध्ये हा सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आता नाशिक महानगरपालिका आहे किंवा पुणे महानगरपर्यंत उदाहरणगाव एकूण जे पाणी वापरायचं ऐंशी टक्के पाणी रिसायकल करून नदी सोडलं पाहिजे आणि सिंचनाला वापरलं जाईल या सगळ्या मोठ्या शहराचा परिणाम बिगर शिं आरक्षण वाढत चाललं शीतच्या पाणी दूध वाढत चाललेलं आहे मात्र कोणीही गंभीर नाही याच्यामध्ये आता संगमनेरची अवस्था तीच आहे सगळ्या सांडपाणी गळारीचं दिवस आहे की जे प्रवाहामध्ये खाली कालव्यातून पिण्याच्या पाण्यासाठी झालं दुर्दैवानं आता मी सगळ्या महापालिकेने सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही जेवढं टक्के पाणी तुम्ही प्रक्रिया करून सोनं अभिप्रेत आहे ते जर पाणी आम्हाला मिळालं नाही मिळालं नाही पात्रात प्रक्रिया करून तेवढं तुमचं पिण्याचा कोणा आम्हाला कमी करावा लागेल असं आम्ही आता परिपत्रकच काढतो परंतु नगरपालिका ग्रामपंचायती ज्या नदीकाठच्या आहेत त्यांची क्षमता तेवढी ए टी पी प्लांट बसवण्याची नाही आहे प्रयत्न असं काही क्लस्टर तयार करायचं होता काही नगरपालिका ज्या भागाटी खेडे एकत्र करून ते पाणी एकत्र गोळा करायचं आणि त्याच्यावर जलसंपाचा खाता प्रक्रिया केला जातात आम्ही प्लांट बसू आणि त्या आम्ही नदी सोडू कारण नदी स्वच्छ ठेवणं नदीचा पात्र आणि नदीचं पाणी स्वच्छ ठेवणं हे सुद्धा खरं त्याच्या यंत्रणेची जबाबदारी आहे तर आम्ही जलसंपाचा आपण जबाबदारी घेऊन स्वच्छतेचा प्रश्न आहे जलपर्णीचा वेळा आहे काय जलपर्णीचा परिणामच आहे नाशिकचं शहराचं प्रदूषित पाणी त्याच्यामुळे हा परिणाम झाला आताच्या पार्श्वभूमीवर माझी माहिती जी मिळाली की साधारण तेराशे कोटी रुपये सरकारनं मंजूर केले संपूर्ण नाशिक शहराचं जे सांडपाणी जे जातं ते पूर्णतः प्रक्रिया करूनच गेलं पाहिजे आम्ही सुद्धा आता जलसंपदा खातं म्हणून आम्ही आतापर्यंत एवढं गंभीर नव्हतो पण आता प्रत्येक नगरपालिका महानगरपालिकेच्या ठिकाणी वॉटर मीटर बसून किती पाणी प्रत्यक्ष खरं ट्रीटमेंट बाहेर जाते आहे आम्ही स्वतःला ती प्रक्रिया सुरू केलेली आहे